कथेचं नाव आहे आधार. अमावस्येची रात्र होती. बाहेर वादळी पावसाने थैमान घातलं होतं. त्या काळ्याकुट्ट अंधारात अर्पिता निघाली होती. पायवाटेवरच्या कच्च्या रस्त्यावर दगडाला ठेचाळत तिची पावलं रक्तबंबाळ झाली होती. कशीबशी ती त्या डोंगराच्या कडेला येऊन पोहोचली. खाली खोल दरी होती. तिने आकाशाकडे पाहिलं, देवाला दोन्ही हात जोडले आणि ती उडी घेणार एवढ्यात तिला कोणीतरी मागे खेचले. एका दणकट हाताने तिला सावरले. तिने त्याच्या हाताला झटका दिला. तो ओरडला तशी ती घाबरली. तिचा एक पाय दरीच्या कपारीवरच्या दगडाच्या फटीत अडकला. त्याने तिला जोरात ओढलं आणि नकळत ती त्याच्या बाहुपाशात विसावली. क्षणभरात तिने स्वतःला त्याच्या मिठीतून सोडवलं. तिच्या अश्रूंचा बांध फुटला, पण त्याने बोटांनी तिच्या गालावर ओघळणारे अश्रू अलगद टिपले. डोंगरावरच्या एका दगडावर त्याने तिला बसवलं. त्याच्या तोंडून शब्द बाहेर पडले. वेडी आहेस तू? काय करायला निघाली होतीस? तिचे अश्रू काही केल्या थांबत नव्हते. तो म्हणाला, फुटू दे बांध तुझ्या अश्रूंचा, तरच तुझ्या दुःखाचा निचरा होईल. त्याने मान खाली घातली आणि तो विचार करू लागला. खरोखर हिने किती सोसलंय. तिच्या डोळ्यासमोर भूतकाळ तरळत होता. लहानपणापासून एकाच चाळीत राहणारा तिचा बालपणीचा मित्र ईशान. एकाच शाळेत, एकाच वर्गात ते दोघं होते. तसे दोघंही अभ्यासात हुशार. बी एस सी पदवीपर्यंत दोघे बरोबर होते. तिला पुढे शिकण्याची इच्छा होती, पण घरात वडीलधाऱ्या मंडळींसमोर तिचं काही चाललं नाही. तिच्या चुलत मामाने एका श्रीमंत बापाच्या मुलाचं स्थळ तिच्यासाठी आणलं आणि अधिक तपास न करता घाईघाईने तिचं लग्न उरकण्यात आलं. तिचा नवरा रमेश तसा दिसायला चांगला होता, पण श्रीमंत बापाचा लाडावलेला एकुलता एक मुलगा असल्याने घराबाहेरच तो जास्त राहत होता. रात्री तो दारू पिऊन यायचा, तिच्यावर संशय घ्यायचा आणि तिला मारझोड करायचा. तिच्या आईवडिलांची परिस्थिती जेमतेम होती. ती सर्व मुकाटपणाने सहन करत होती. तिला दोन लहान गोंडस अशी एक मुलगा आणि एक मुलगी होती. मुलगा श्रेयस आणि मुलगी स्नेहा तिचे जीव की प्राण होते. घरात म्हातारे सासू सासरे, माई व आबासाहेब दोन दीर धीरज व सूरज आणि एक नणंद भारती असं भरलेलं संयुक्त कुटुंब तिचं होतं. घराची सर्व जबाबदारी तिच्यावरच होती. खानदानी श्रीमंती असल्यामुळे घरात कोणीच काम करत नव्हतं. माई व आबासाहेब एका खोलीत तर धीरज आणि सूरज दिवसभर घरात टीव्ही आणि डीजेच्या तालावर नाचत राहायचे. तर भारती वेडसर असल्याने दिवसभर भातुकलीचा खेळ खेळत पसारा करून ठेवायची. अर्पिता सोशिक होती, लाजरी बुजरी होती. लग्नाला जेमतेम दहा वर्ष झाली होती, पण परिस्थितीने तिला प्रौढ बनवलं होतं. दिवसभर घरातल्या कामाचा बोजा तर घरातल्या सगळ्यांना सर्व जागेवर देऊनही तिच्यावर डोळे रोखलेले असायचे. रमेश तर घरात नसायचा, पण धीरज, सूरज व भारती तिला वेड्यातच काढायचे. रमेश रात्री दारू पिऊन आला का त्याच्यासमोर तिच्या चुका काढायचे. माई आणि आबासाहेबांना तिचा कडवडा यायचा, पण मुलांच्या विषारी नजरेसमोर ते दोघंही थांबत नव्हते. दिवसामागून दिवस जात होते. आता तरी सुखाचे क्षण आपल्या आयुष्यात येतील असं अर्पिताला वाटू लागलं, पण नियतीला ते मान्य नव्हतं. एक दिवस रात्री अचानक माईंना हृदयविकाराचा झटका आला आणि हॉस्पिटलमध्ये नेण्याच्या आतच त्यांचा मृत्यू झाला. रमेश आला आईविषयी जिव्हाळा होता. आई अचानक गेल्याने तो अधिकच दुखावला. आपल्या बायकोनेच आपल्या आईला मारलं असा त्याचा गैरसमज झाला आणि तो अर्पितावर अधिकच राग काढू लागला. आईच्या अचानक जाण्याचा धक्का त्याला सहन झाला नाही. तो अधिकच संशयाने तिच्याकडे पाहू लागला. घरात दररोज कोण येतं, कोणते पदार्थ घरात शिजवले जातात, त्याच्या सततच्या पारखीने अर्पिता वैतागली. त्यात धीरज आणि सूरजने व भारतीने अधिकच भर टाकली. आता तिला घर तुरुंगासारखे वाटू लागले. माईच्या निधनानंतर काही दिवसातच आबासाहेबांनी डोळे मिटले. आता घरात वडीलधारे कोणी नसल्याने तिला एकटे वाटू लागले. एका कोपऱ्यात जाऊन ती रडायची आणि तिचे चिमुकले त्यांच्या इवल्याशा हाताने तिचे अश्रू पुसायचे. तिचं मन अनेकदा बंड करू लागलं, पण आई वडिलांचे संस्कार तिला शांत राहायला लावत होते. पण नियतीने तिच्या आयुष्यात काही वेगळंच आखून ठेवलं होतं. रमेशच्या डोक्यात सैतानी कल्पना थैमान घालत होत्या. या घरात तुझी बायको देखील बरोबरीचा हिस्सा मागेल, अशी एक शंका रमेशच्या मनात उतरवण्याचं काम रमेशच्या भावांनी धीरज व सूरजने आणि भारतीने केले. एक दिवस असा उजाडला. अर्पिता सकाळी लवकर उठून बाकीचं घरकाम आटोपून किचनमध्ये नाश्ता बनवत होती. तिची दोन्ही मुलं अंगणात खेळत होती. ती संधी रमेशने साधली. रमेशने मागून तिचे दोन्ही हात पकडले तर एका धीराने अंगावर राखेल ओतले. दुसरा काडी लावणार इतक्यात अर्पिता सावध झाली. तिने रमेशच्या हाताला जोरात झटका दिला. घराच्या मागच्या दरवाजातून ती जोरात पळाली. पाठलाग होईल म्हणून घरापासून दूर एका पडक्या मंदिराचा तिने आश्रय घेतला. जीव मुठीत धरून एका कोपऱ्यात ती लपली. अंगावरच्या एका साडीवर ती बाहेर पडली होती. घरी जावं तर तिची वाट पाहणाऱ्या तिच्या चिमुकल्याशिवाय दुसरं कोणी नव्हतं. दिवस कसाबसा तिने घालवला. सांजवेळी ती निघाली. ती पायी चालत होती, पण तिला पाठीमागून कोणीतरी तिचा पाठलाग करत असल्याचे दिसले. आता अंधार गडद झाला होता. कोपऱ्यावरच्या खांबाला लटकलेल्या दिव्याच्या आधाराने ती पायवाट चालत होती. तिच्या मागून पाठलाग करणारी व्यक्ती तिच्या जवळ पोचली. तो रमेश होता. त्याने तिचा हात धरला आणि तिला तो म्हणाला, चल घरी. ती म्हणाली, सोडा मला. तिच्या विनवणीकडे त्याने लक्ष दिलं नाही. त्याने जोरात तिचा हात पिळला. मग मात्र ती चिडली. तिने त्याच्या हाताला जोरात चावा घेतला. रमेशचा हात रक्तबंबाळ झाला होता. अर्पिताने अंधाराचा फायदा घेतला व ती पळत सुटली गावाबाहेरच्या खोल दरीकडे. तिने मनाशी निश्चय केलेला होता. ती उडी घेणार तेव्हा मजबूत हातांनी तिला मागे ओढलं आणि सावरलं. ते हात ईशानचे होते. ईशानने तिला समजावलं की तुला जगायचं आहे तुझ्या छोट्या मुलासाठी. तो समजावत असताना तिची नजर नकळत त्याच्या नजरेला भिडली. त्या नजरेत तिला दिसला त्याग आणि प्रेम यांचा संगम. ईशानच्या रूपात तिला मिळाला होता मैत्रीचा आधार. पदवीपर्यंत शिक्षण घेताना ते दोघं बराच वेळेला अभ्यासाच्या निमित्ताने एकत्र यायचे. पण फक्त मैत्री एवढंच दोघांच्याही मनात होतं. अचानक अर्पिताचं लग्न ठरलं आणि झालंही. त्यावेळी मात्र ईशानला हुरहुर वाटू लागली होती. तो एकाकी पडला. पण अनेक चांगले स्थळ येऊन देखील त्याने लग्न केलं नाही. आज अचानक गावाबाहेरच्या डोंगराकडे फिरायला जात असताना त्याला अर्पिता भेटली भेदरलेल्या अवस्थेत. तिला वाचवता आलं याचं समाधान त्याच्या चेहऱ्यावर होतं, पण डोळ्यात मात्र निस्वार्थी भाव होता मैत्रीचा. त्याने तिचा हात धरला आणि ते दोघं निघाले एका वेगळ्या पाऊलवाटेकडे, जिथे थोड्या अंतरावरच श्रेयस आणि स्नेहा तिची वाट पाहत होती. ईशानने श्रेयस व स्नेहाला जवळ घेतलं. अर्पिताने ईशानकडे पाहिलं. दोघांची नजर एक झाली. ती लाजली. ईशानने मुलासह तिला जवळ घेतलं. एका चौकोनी कुटुंबाला ईशानचा आधार मिळाला होता.